हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. बावन्नाव्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफच्या दहाव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर आता तात्पर्यात भगवान श्रीकृष्णांकडे बघण्याचा तर्कवादी लोकांचा दृष्टिकोन कसा आहे याविषयी श्रील प्रभुपाद समजावत आहेत. तर दुसऱ्या पॅरेग्राफच्या दहाव्या ओळीपासून पुढे सहा ओळी ही चर्चा होणार आहे. दुसरा एक दृष्टिकोन तर्कवादी आहे. जे ज्ञानाच्या शोधात आहेत ते सुद्धा श्रीकृष्णांविषयी तर्क करतात आणि भगवंतांच्या विश्वरूपाच्या तुलनेत ते लोक श्रीकृष्णांना गौण मानतात. तर असे तर्कवादी म्हणतात, श्रीकृष्ण अर्जुनाला भगवद्गीता सांगत होते, अर्जुन त्यांना त्यावेळी बघत होता, पण विश्वरूप पाहण्यासाठी मात्र अर्जुनाला खास दिव्य चक्षु श्रीकृष्णांनी दिले. म्हणजे विश्वरूप हे श्रीकृष्णांपेक्षा महान आहे असं या तर्कवादी लोकांचं म्हणणं असतं. इथे शेवटचे शब्द वाचले बघा, ते म्हणतात आणि आणि नंतर काय आहे, भगवंतांच्या विश्वरूपाच्या तुलनेत ते लोक आहेत ते श्रीकृष्णांना गौण मानतात, म्हणजे कमी श्रेष्ठ मानतात. तर त्यांच्या दृष्टीने काय आहे, हे विश्वरूप आहे ते महान आहे. पुढे वाचते आहे, याप्रमाणे काही जणांना वाटते की अर्जुनासमोर प्रकट केलेले श्रीकृष्णांचे विश्वरूप हे श्रीकृष्णांच्या साकार रूपापेक्षाही अधिक महत्त्वपूर्ण आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे परमसत्याचे साकार रूप हे काल्पनिकच आहे. त्यांचा विश्वास असतो की अंतिमतः परमसत्य हे निर्विशेष असते. तर असे हे लोक आहेत, यांविषयी आपण वाचलं की ते म्हणत आहेत की हे जे परमसत्याचं साकार रूप आहे ते काल्पनिक आहे. तर असं काल्पनिक का बरं म्हणतायत ते?
जाणून घेऊया. तर अशा तर्कवादी लोकांचं म्हणणं असतं की या जगतातील सगळ्याच गोष्टी मायेपासून बनल्या आहेत. तसंच भगवान श्रीकृष्ण आहेत ते सतोगुणी आहेत, त्यांच्यात रजोगुण तमोगुण नाहीये. पण ते सुद्धा म्हणजे हे जे भगवान श्रीकृष्ण आहेत ते सुद्धा मायेपासूनच बनले आहेत. तर असे म्हणणारे हे जे तर्कवादी आहेत ते आपलं हे जे कल्पनेचे विचार आहेत, हे आपले कल्पनेचे विचार इतरांना समजवताना ते लोक म्हणतात की जेव्हा निर्गुण ब्रह्म सतोगुणाला स्पर्श करतो तेव्हा श्रीकृष्ण प्रकट होतात. तर अशा प्रकारे सगळे चुकीचे तर्क हे लोक, तर्कवादी लोक आहेत ते मांडत असतात. तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की भगवान श्रीकृष्ण आहेत ते दिव्य आहेत. ते कधीच या भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांच्या अधिपत्याखाली, प्रभावाखाली येत नाहीत. भगवंत या तिन्ही गुणांच्या पलीकडचे आहेत. तसंच आपण इथे वाचलं की त्यांचा म्हणजे हे जे तर्कवादी आहेत त्यांचा विश्वास असतो की अंतिमतः परमसत्य हे निर्विशेष असते, तर असं ते म्हणतात. तर हे स्वतःला विद्वान समजणारे ज्ञानी लोक म्हणतात. त्यांच्या मते काय असतं, भगवान श्रीकृष्णापेक्षा ही जी ब्रह्मज्योती आहे ती श्रेष्ठ आहे. तर आता यापुढे श्रील प्रभुपाद तात्पर्यामध्ये भगवद्गीतेमधील जी ज्ञानप्राप्तीचं दिव्य पद्धत सांगितली आहे त्याविषयी वर्णन करत आहेत. पुढे वाचूया तात्पर्यात. परंतु भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायात ज्ञानप्राप्तीच्या दिव्य पद्धतीचे वर्णन वर्णन करण्यात आले आहे आणि ती म्हणजे ती दिव्य पद्धत म्हणजे प्रामाणिक व्यक्तींकडून, आचार्यांकडून कृष्ण कथा श्रवण करणे ही होय. तर चौथ्या अध्यायात जर आपण दुसरा श्लोक वाचला तर त्यामध्ये भगवंत म्हणत आहेत, एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगो नष्ट परम तप. भाषांतर. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजऋषींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. चार पॉइंट एक मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, इमं विवस्वते योगं प्रोक्तवान अहम अव्ययम विवस्वान मनवे प्राह मनु इक्ष्वाकवे अब्रवीत. भाषांतर. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी या अव्ययी योग विद्येचा उपदेश सूर्यदेव विवस्वानाला केला आणि विवस्वानाने तो उपदेश मानवजातीचा जनक मनूला केला आणि मनूने तो इक्ष्वाकूला केला. तर अशा प्रकारे आपण या भगवद्गीतेतल्या चौथ्या अध्यायामध्ये या दोन श्लोकातून ही जी ज्ञानप्राप्तीची दिव्य पद्धत आहे त्याच्याबद्दल जाणून घेतलं आहे. तर ह्याला म्हटलं जातं ऑथेंटिक, अधिकृत, प्रमाणित परंपरा. तर अशी ही जी परंपरा आहे ती भगवान श्रीकृष्णांपासून सुरू होते. तर भगवान श्रीकृष्णांनी चार जणांना आध्यात्मिक ज्ञान दिलं. ब्रह्मदेव, लक्ष्मीदेवी, रुद्र म्हणजे शंकर आणि चार कुमार, ज्यांना एकत्रितरित्या कुमार असं म्हटलं जातं. तर भगवान श्रीकृष्णांनी ब्रह्माजींना ज्ञान दिलं आणि पुढे ब्रह्माजींनी आपल्या शिष्यांना हे ज्ञान दिलं. शिष्य मोठे झाले, गुरु झाले आणि त्यांनी पुढच्या पिढीला ज्ञान दिलं. अशा रीतीने ब्रह्माजींपासून पुढचा संप्रदाय आला, त्याला म्हटलं जातं ब्रह्म संप्रदाय, ज्याचे या संप्रदायाचे आचार्य बनले श्रील मध्वाचार्य. भगवान श्रीकृष्णांनी लक्ष्मी देवीला हे आध्यात्मिक ज्ञान दिलं. तिने आपल्या आपली जी गुरु शिष्य परंपरा आहे ती पुढे नेली आणि त्याचे जे संप्रदायाचे आचार्य आहेत, श्री संप्रदायाचे आचार्य, त्यांचं नाव आहे श्री रामानुजाचार्य. भगवान श्रीकृष्णांनी रुद्र शिवजींना जेव्हा आध्यात्मिक उपदेश दिला आहे आणि पुढे रुद्रांपासून जो संप्रदाय आला, रुद्र संप्रदाय, ज्यामध्ये ती गुरु शिष्य परंपरेतून ते ज्ञान पुढे गेलं, तर त्या रुद्र संप्रदायाचे आचार्य बनले श्री विष्णू स्वामी. भगवान श्रीकृष्णांनी हे चार कुमार आहेत ब्रह्माजींचे मानसपुत्र, त्या कुमारांना जेव्हा हे आध्यात्मिक ज्ञान दिलं आणि त्यांनी आपल्या पुढच्या पिढीला हे ज्ञान दिलं आणि गुरु शिष्य परंपरेतून पुढे आलं ते, तर अशा या कुमार संप्रदायाचे जे आचार्य आहेत त्यांचं नाव आहे श्री निंबारकाचार्य. तर अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी हे जे ज्ञान दिलं आहे ते गुरु शिष्य परंपरेतून पुढच्या पिढीला प्राप्त होत असतं. तर भगवान श्रीकृष्ण स्वतःबद्दलचं ज्ञान देतात आणि हे जे ज्ञान आहे ते गुरु शिष्य परंपरेतून खाली खाली येत असतं, पुढच्या पिढीला प्राप्त होत असतं. आणि आपण सुद्धा अशाच ह्या इस्कॉन या संस्थेशी जोडले गेले आहोत, कृष्ण भावनामृत संघ. तर ही हा संप्रदाय आहे तो कोणता आहे? ब्रह्माजींपासून सुरू झालेल्या संप्रदायात आपण येतो. ब्रह्म मध्व गौडीय संप्रदाय असं याला म्हटलं जातं. ब्रह्माजींपासून सुरू झाला आहे, ज्याचे संप्रदाय या संप्रदायाचे आचार्य आहेत मध्वाचार्य, आणि गौड देशात ह्याचा जास्त प्रचार झाला. गौड म्हणजे बंगाल आदी या बाजूला या प्रांतामध्ये याचा जास्त प्रचार झाला, त्यामुळे या संप्रदायाचं नाव आहे ब्रह्म मध्व गौडीय संप्रदाय. तर अशा रीतीने आपण भगवंतांनी स्वतःबद्दलचं दिलेलं ज्ञान आहे ते या ब्रह्म संप्रदायातील अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून आता प्राप्त करत आहोत. आणि भगवान श्रीकृष्णांची महानता आहे ती भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये जाणून घेत आहोत. भगवंतांची महानता जाणत आहोत, त्यामुळे भगवान श्रीकृष्णांना शरणागत होत आहोत आपण. आणि मग भगवंतांच्या भक जी भक्तिमय सेवा असते ती आपण करायला सुरुवात करतो. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांना आपण जेव्हा जाणून घेतो तेव्हा त्याविषयी भगवंत काय म्हणतात चार पॉईंट नऊ या श्लोकात, जन्म कर्म च मे दिव्यम, माझे जन्म माझं अवतरित होणं हे दिव्य आहे, माझे कर्म माझ्या लीला दिव्य आहेत. यो मे वेत्ती तत्वतः, तर जो असे हे माझ्याबद्दल तत्वतः जाणतो आहे, त्यक्त्वा देहम, तो जेव्हा देह त्याग करतो, मृत्यू पावतो, तो शरीर सोडतो आहे, त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैती, त्याला पुन्हा या भौतिक जगतात जन्म घ्यावा लागणार नाही. माम येती अर्जुना, तर हे अर्जुना तू जाण की तो माझ्याकडे येतो. माम येती सो अर्जुना, तर असा व्यक्ती माझ्याकडे येतो. तर आपण जाणलं आहे की ही जी भगवद्गीतेत सांगितलेली ही जी ज्ञान पद्धती आहे, ज्ञान प्राप्तीची दिव्य पद्धत आहे, त्याने आपण भगवंतांना जाणू शकतो, भगवंतांना प्राप्त करू शकतो. इथे शेवटच्या ओळीत आपण वाचलं की ही जी दिव्य पद्धत आहे ती म्हणजे प्रामाणिक व्यक्तींकडून, आचार्यांकडून कृष्णकथा श्रवण करणे. तर आचार्य म्हणजे कोण आहे? भगवान श्रीकृष्णांचा जो भक्त आहे, जो स्वतःही भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत सदैव मग्न आहे आणि इतरांनाही भगवंतांच्या भक्तिमय सेवेचं मार्गदर्शन करत आहेत. आचार्य म्हणजे बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.